सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच सात देशांचे सरन्यायाधीश दिल्लीतील शपथविधीला उभे आणि त्या मध्यभागी देशाचे नवे न्यायप्रमुख बनले सूर्यकांत. हा क्षण भारतासाठी जितकं भव्य तितकाच ऐतिहासिक. नमस्कार, मी सृष्टी यासाठी तुम्ही पाहताय NewsDotz. देशाला आज नवा न्यायप्रमुख मिळाला आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रपती भवनात हा ऐतिहासिक सोहळा पार पडला. काल माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या निवृत्तीनंतर सर्वोच्च न्यायालयाच्या प्रमुख पदाची धुरा आता सूर्यकांत यांच्या हाती आली आहे. या शपथविधी सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदाच सात देशांचे सरन्यायाधीश या समारंभाला विशेष उपस्थित होते. भूतान, केन्या, मलेशिया, मॉरिशस आणि नेपाळसह इतर देशांच्या न्यायमूर्तींनी उपस्थित राहून या समारंभाचे औचित्य अधिक वाढवले. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सर्वोच्च न्यायालयातील अनेक महत्त्वाच्या खटल्यांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. कलम 370 रद्द करण्याची प्रक्रिया, अभिव्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित प्रकरणे, नागरिकत्व हक्कांवरील संवेदनशील सुनावण्या या प्रकरणांमध्ये त्यांनी केलेले निर्णय आणि त्यांच्या न्यायिक विश्लेषण देशातील न्यायव्यवस्थेत विशेष महत्त्वाचे मानले जाते. त्यांचे अनुभव, तटस्थता आणि स्पष्ट न्यायदृष्टीमुळे त्यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती योग्य असल्याचे कायदा तज्ज्ञांचे म्हणणे आहे. सूर्यकांत हे 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत या पदावर राहणार असून तब्बल 15 महिने ते सर्वोच्च न्यायालयाचे नेतृत्व करणार आहेत. हरियाणातील हिसार येथे 10 फेब्रुवारी 1962 रोजी जन्मलेल्या सूर्यकांत यांनी सरकारी महाविद्यालयातून पदवी घेतल्यानंतर 1984 मध्ये रोहतक येथून कायद्याची पदवी मिळवली. त्याच वर्षी हिसार जिल्हा न्यायालयात त्यांनी वकिलाला सुरुवात केली आणि पुढे 1985 मध्ये पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात प्रॅक्टिस करण्यासाठी ते चंडीगडला गेले. न्यायिक क्षेत्रातील त्यांच्या 4 दशकांच्या प्रवासामुळे आणि त्यांच्या काम करण्याच्या शैलीमुळे नव्या सरन्यायाधीशांच्या कार्यकाळाकडून देशाला मोठ्या अपेक्षा आहेत. न्यायव्यवस्थेत पारदर्शकता, न्यायालयीन सुधारणा आणि महत्त्वपूर्ण निर्णयांवर त्यांचे नेतृत्व कोणती नवी दिशा देईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही बघत राहा NewsDotz. धन्यवाद.